मी सेंट्रल बँकचा बँक मॅनेजर भगवान संतोष पवार, शाखा पिंपळगाव हरेश्वर, सिनियर मॅनेजर. तुम्हाला आज सांगू इच्छितो की दिनांक 17 जुलै 2025 रोजी आपण आपले कलेक्टर साहेब व NRLM department आणि आपली सेंट्रल बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने बचत गटांसाठी क्रेडिट कर्ज मेळावा आज बँकेच्या शाखेत पिंपळगाव हरेश्वर इथं आयोजित केलेला होता. त्या मेळाव्यासाठी NRLM डिपार्टमेंटचे संदीप खेडेकर सर, राऊत सर उपस्थित होते. तसेच बँकेचे शाखा व्यवस्थापक भगवान पवार, कृषी अधिकारी सागर राजपूत, हेड कॅशियर माणिक मुसळे, बँकेचे बँक मित्र प्रितेश जैन, प्रवीण पाटील, संयम जैन, तसेच बँकेचे इतर कर्मचारी निलेश पाटील व गावात बँक सखी सुवर्णा जाधव व सर्व CRP आणि पंचक्रोशीतील गावातील बचत गट उपस्थित होते. आज दिनांक 17 रोजी सेंट्रल बँकेने टोटल 21 बचत गटांना 1 करोड 21 लाखाचे कर्ज वितरण केले व त्यांना सँक्शन लेटर देण्यात आले. सगळ्या महिलांचे डॉक्युमेंट करून त्यांना सह्या करून त्यांच्या खात्यात पैसे टाकण्यात आले. तसेच एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून महिलांना शाखा व्यवस्थापकांनी मार्गदर्शन केले. त्याच्यात बचत गटाचे कर्ज कसे फेडायचे, बचत कशी करायची, त्याचे हप्ते कसे फेडायचे, इंटरनल लेंडिंग, आपसात कर्ज व्यवहार कसा करायचा, त्याबद्दल मार्गदर्शन केले. त्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटचे विमे, PMSBY, PMJBY, त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजना, PPF योजना, ओके, त्याच्यानंतर इतर सेंट क्यून अकाउंट, सेंट व्यवसाय अकाउंट, बँकेच्या ज्या इतर चांगल्या स्कीम आहेत त्याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच सर्व महिलांना आवाहन केले की आपण जे कर्ज घेतो ते रेग्युलर फेडावे व त्याचबरोबर जे विमे आहेत ते काढावे, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ भेटेल. त्याच व्यतिरिक्त आता सध्या जो प्रॉब्लेम येतोय सर्वसामान्य नागरिकांना की आपण म्हणतो फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटी थ्रू इंटरनेट, लोकांना फसव्या लिंक पाठवून किंवा लोकांकडून OTP वगळून त्यांच्याकडून त्यांच्या खात्यातून पैसे काढण्यात येतात, त्याबद्दल सुद्धा सर्वांना त्यांनी मार्गदर्शन केले की जेणेकरून आपला OTP कोणाला शेअर करायचा नाही, आपली सिक्रेट इन्फॉर्मेशन कोणाला द्यायची नाही, आधार कार्ड, पॅन कार्ड डाटा कोणाला द्यायचा नाही, ज्याकरून तुमच्या अकाउंटमधून जे फ्रॉड करणारे हॅकर्स असतात ते तुमचं अकाउंट हॅक करून तुमच्या खात्यातून पैसे वळवणार नाही, याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केले. अशा प्रकारे हा कर्ज मेळावा व इतर शासनाच्या स्कीम प्लस बँकेच्या स्कीम याबद्दल जे मार्गदर्शन लोकांना लाभले त्याबद्दल पंचक्रोशीतील बचत गट सर्व समाधानी झाले. धन्यवाद.